रायगड जिल्ह्यातील नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपले रायगड या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब. पनवेल तालुक्यातील चिंध्रण गावात स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे किरण कडू यांच्यासोबत बारा शेतकरी विविध मागण्यांसाठी ऐतिहासिक उपोषणाला बसले असून एम I D सीकडे विविध मागण्यांसाठी आज शनिवार दिनांक अकरा ऑक्टोबर रोजी सातव्या दिवशी आमरण उपोषण सुरूच ठेवले. या उपोषणासाठी एम I D C प्रकल्प बाधित शेतकरी चिंध्रण, महाळुंगी, कानपोलीचे ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित राहून पाठिंबा देत आहेत. यात महिला, पुरुष तसेच अनेक मंडळी या उपोषणाला भेट देत असून दोन दिवसांपूर्वी रोहित पवार यांनीही भेट देऊन पाठिंबा दिला असल्याचे सांगितले. एम I D सीचे अधिकारी उपोषणकर्त्यांशी मध्यस्थी करण्याचा प्रयत्न करत असले तरीही जोपर्यंत सरकार निर्णय येत नाही तोपर्यंत उपोषण चालू ठेवणार असल्याचे उपोषणकर्ते किरण कडू यांनी सांगितले. यावेळी शेतकरी नेते अनिल ढवले, ॲडव्होकेट सुरेश ठाकूर व मनसे नेते आदी मंडळींनी सुद्धा उपस्थित राहून पाठिंबा दिला.
सर नमस्कार. माझ्यासह आज माझे एकूण बारा सहकारी, म्हणजे आम्ही तेरा लोक आत्ता सातवा दिवस आम्ही आमरण उपोषणाला बसलो आहोत. उपोषणाच्या आमच्या एकदम साध्या सोप्या रिजनेबल मागण्या आहेत की सरसकट ज्यांचं संपादन झालं आहे अशा लोकांचाही रेट वाढावा. दुसरी मागणी की जी लोक कोर्टात आहेत, जो भूखंड अद्याप संपादित झाला नाही तो एकतर संपादनातून वगळावा किंवा आम्हाला सेम भूखंड बाहेर द्यावा किंवा आम्हाला त्यामध्ये पार्टनर करून द्यावा. आम्ही विकण्याच्या मनस्थितीत नाही, नव्हतो आणि उद्याही नाही. तिसरी गोष्ट, पुनर्वसना विचारावा, कारण ह्याच्यामध्ये बरीचशी घरे लोकांची आहेत, तर त्यांना दोन हजार तेराच्या कायद्याप्रमाणे त्यांचं पुनर्वसन व्हावं. चौथी गोष्ट, जो पहिल्यांदा आम्हाला पेपर्स मिळाले की पंधरा टक्के प्लॉट्स मिळतील, पण आज ते दहा टक्केवर आले किंवा माझ्या माहितीप्रमाणे आज एक टक्काही प्लॉट मिळाला नाही. असे आम्हाला प्लॉट मिळावे आणि सर्वसामान्य शेतकऱ्यांचं जीवन यापुढील जीवन सुरळीत व्हावं, त्यांची उन्नती व्हावी हीच अपेक्षा.
चिंध्रण ग्रामस्थांच्या उपोषणाचा आजचा सातवा दिवस आहे. एम I D सीनी जो काही अन्याय केलेला आहे त्या अन्यायाच्या विरोधात अनेक वेळेला दाद मागून, पत्रव्यवहार करून, निवेदनं देऊन काही प्रतिसाद मिळाला नाही. म्हणून आमचे स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष, आमचे सहकारी श्री किरण कडू आणि त्यांचे बारा सहकारी असे मिळून एकंदर तेरा प्रकल्पग्रस्त रविवारपासून उपोषणाला बसलेले आहेत. आज ह्या उपोषणाला उपोषण सुरू होतं ते एका दिवशी होत नाही, ती एक प्रक्रिया असते किंवा कोणत्या आंदोलनाची.
तर जरी मागच्या रविवारपासून उपोषण जरी सुरू झालं असलं तरी जवळ दीड दोन महिने ह्या संदर्भात आमची तयारी चालू होती. आणि हौस म्हणून कोणीतरी आंदोलन करायचं, हौस म्हणून उपोषण करायचं, हौस म्हणून किंवा कामधंदा नाही मोर्चा काढायचा, असा प्रकार नाही आहे. शेतकऱ्यांच्यावरती होणारा वर्षानुवर्षाचा अन्याय त्या आणि त्याला जर न्याय मिळत नसेल, दाद मिळत नसेल तर मग शेवटी न्यायालयाचा लोकशाही प्रक्रियेचा अवलंबन करायला लागतं. आता एम I D सीचे अधिकारी श्री भानुदास यादव साहेब पण आले, त्यांचे सहकारी आले, आमचे सहकारी पर्यावरण तज्ज्ञ रानडे सर आहेत, आपण सगळी मंडळी आहेत. मुळामध्ये एक दोन तीन महत्त्वाचे प्रश्न आहेत, बाकीच्या अनेक मागण्या आहेत, परंतु जो भूसंपादन कधी केलेलं गेलेला नाही ते शेतकऱ्यांना विश्वासात न घेताना केलं गेलेलं आहे. किरण कडू आणि त्यांच्या सहकार्यांनी पत्रव्यवहार केला की अनेक ज्या लोकांच्या नावाने भूसंपादन केल्याची प्रक्रिया राबवलेली आहे पण त्यांच्या खोट्या सह्या मारल्या, त्यांनी संमती दिली नाही, त्याची चौकशी झाली पाहिजे. ही एक माग की मुळामध्ये एम I D C असो, एम I D C आली साठ साली आली बेलावरपट्टीत, काल तिथूनचे एम I D C प्रकल्पग्रस्तांचे नेते मनोहर पाटील आणि बाकीचे त्यांचे सगळे सहकारी होते, तुटपुंजा भाव दिला गेला. औद्योगिक विकासाकरता शेतकऱ्यांनी जमिनी दिल्या. अजूनही सांगतो जबाबदारीने या सगळ्या साक्षीने एम I D सीला विरोध नाही, औद्योगिक विकासाला विरोध, पण ज्या शेतकऱ्यांची जमीन जाते, ज्यांच्या भूमीवर हा प्रकल्प राबवला जातो त्याला विश्वासात घेतलं पाहिजे, नंबर एक. त्याचं पुनर्वसन योग्य ते झालं पाहिजे, त्याच्या जमिनीचा मोबदला मिळाला पाहिजे आणि बाकीचे प्रश्न सुटले पाहिजे. या निमित्ताने, या उपोषणकर्त्यांच्या निमित्ताने एम I D सीच्या कायद्याला मी हात घालतोय आणि महाराष्ट्रभर त्याचे रिपरकेशन होतील आणि मला खात्री आहे सरकारला त्याची दखल घ्यायला लागणार आहे आणि ह्याच्यातून जे काही निष्पन्न होणार आहे त्या सगळ्या महाराष्ट्रातील एम I D C प्रकल्पग्रस्तांना त्याचा न्याय मिळणार आहे. त्याची सुरुवात आमच्या या सहकार्यांनी केलेली आहे. धन्यवाद.
मी मी आणि ए सी पी साहेब होतो पूर्ण दिवसभर आणि उपोषणकर्त्यांच्या ज्या काही मागण्या आहेत त्याबाबत आम्ही काल पाच ते सहा तास आम्ही उपोषणकर्त्यांच्या सोबत होतो, आपणही होतो, आपण पाहिलं. त्यामध्ये उपोषणकर्त्यांनी आपल्या बऱ्याचशा मागण्या आमच्या समोर ठेवल्या ठेवल्या. त्यापैकी काही मागण्या आहेत ज्या महत्वाच्या मागण्या आहेत त्या धोरणात्मक आहेत आणि एक स्थानिक स्थानिक प्रशासनातला अधिकारी एम I D C त्याच्याबाबत काही निर्णय घेऊ शकणार नाही ही बाब उपोषणकर्त्यांनी समजून घेतली, एवढा समजूतदारपणा दाखवला, त्याबाबत पहिल्यांदा मी उपोषणकर्त्याचं अभिनंदन करतो. परंतु जसं मी म्हणलो की ह्या बऱ्यापैकी धोरणात्मक बाबी आहेत, त्यामुळं हा ह्या बाबी या वरिष्ठ कार्यालयाने शासन, मंत्री उद्योग किंवा एम I D सीच्या वरिष्ठ प्रशासनासमोर ठेवणं आणि त्याच्यावर चर्चा करणं आवश्यक होतं. त्या अनुषंगानं काल आम्ही इथून गेल्यानंतर त्याबाबत आम्ही वरिष्ठांशी संपर्क साधला, त्यांच्याशी वस्तू त्यांना वस्तू जाणीव करून दिली, या सर्व जाणीव करून दिली. त्यानंतर त्यांनी सदर मागण्याबाबत निर्णय घेण्यासाठी शुक्रवारच्या अगोदर बैठक लावण्याबाबत मला त्यांना कळवण्यास सांगितलं.
कळवण्यास सांगितलं. त्याप्रमाणे मी आज सर्व उपोषण सकाळी मीटिंग झाली, माननीय कडू साहेबांच्याकडे मी आलेलो आहे की त्यांनी शुक्रवारपर्यंत आपल्या मागण्यांच्या संदर्भात ही शासनाकडे मी माननीय मंत्री उद्योग किंवा वरिष्ठांच्या बरोबर बैठकीचं आयोजन केले जाईल. त्यामुळं आपण आपले जे उपोषण आहे ते समाप्त करावं ही विनंती आहे.
एक चिंध्रणचा इतिहास घडत असताना संपूर्ण महाराष्ट्राला कायदा लागणार आहे. संपूर्ण महाराष्ट्र तुमच्या आभार मानायला या ठिकाणी येईल अशी मी अपेक्षा करतोय. आणि हा कायदा तुमच्या मुलं या एक ते दोन दिवसात ही आपली सरकारबरोबर आपली बैठक होईल आणि मार्ग निघेल. त्या बैठकीला तुम्ही देखील स्वतः असणार आहात. तर तुम्ही जर त्या बैठकीला नसाल तर ती बैठक होणार नाही. आम्ही त्यांना सांगितलंय उपोषण करते असले पाहिजेत. अधिकचा फालतू माणसं किंवा इतर दुसरी ज्यांचा संबंध नाही आहे या आंदोलनाशी, असे माणसांना तुम्ही कृपया टाळा करा.
द्यायचं आहे. टॅक्स भरतो ना आम्ही सगळ्या गोष्टीचा, पगाराचा टॅक्स, सगळ्याचा टॅक्स, त्या गोष्टीचा
चिंध्रणचा उपोषण संपूर्ण महाराष्ट्राला कायदा होईल. म्हणजे जर आजूबाजूच्या गावामध्ये आपले नातेवाईक आहेत आणि ती लोक लढली नाहीयेत, म्हणजे आपण लढलो की नाही, आपण उपोषणाला बसलो की नाही, आपण उपोषणाला बसलो की नाही, अशी सगळ्याच गावची लोक उपोषणाला बसली का? बसले असते, ऐका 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 ऐका, बसले असते ना लोक सगळी, तर आपल्याला बसायला नसता लागला, तो कायदा पारित झाले असता ना. हा.